नमस्कार, मी Rahul Kulkarni. आज ज्याची अनेक दिवसापासून किमान कार्यकर्त्यांना तरी प्रतीक्षा होती आणि काही प्रमाणामध्ये जनतेलाही प्रतीक्षा होती, अशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदा आणि महानगरपालिका ह्या घोषित होत आहेत. आणि म्हणून आपल्याकडे उपलब्ध असलेला एकच आधार आहे या निवडणुकीत काय होईल याचा अंदाज बांधण्यासाठी, आणि तो आधार आहे महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आकडेवारी. कारण शेवटी असं आहे की लोकप्रतिनिधी जे निवडून येतात ते कार्यकर्त्यांच्या बळावरती निवडून आलेले असतात. स्पेशली तुम्ही वरच्या पातळीपासून जसं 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 ग्रामपंचायत पातळीपर्यंत येतात तेव्हा तुमच्या असं लक्षात येतं की इथे वैयक्तिक संबंधांना अधिक महत्त्व येतं. म्हणजे राष्ट्रीय पातळीवरचे मुद्दे लोकसभा निवडणुकीमध्ये महत्त्वाचे ठरतात. आणि म्हणून बघितलं आपण की पूर्णपणे वेगळा असा निकाल विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रानं दिला. लोकसभा निवडणुकीमध्ये श्री नरेंद्र मोदी यांचे मुद्दे त्यांना आवडले नाहीत आणि लोकांनी त्यांना नाकारलं. विधानसभा निवडणुकीमध्ये जे पाच सहा वेगवेगळे मुद्दे होते त्या मुद्द्यांचा एकत्रित परिणाम म्हणून जे लोकसभेला घडलं त्याच्या बिलकुल विरोधात विधानसभेला घडलं. आणि आता जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका आणि महानगरपालिका याच्यामध्ये हा सगळा भाव असत नाही, पूर्णपणे असत नाही. म्हणजे आज अजूनही आपल्याकडे मी असं म्हणेन की जिल्हा परिषदेच्या निवडणुका, काही प्रमाणामध्ये नगरपंचायतीच्या निवडणुका, नगरपालिकांच्या निवडणुका, ह्या निवडणुकीमध्ये कदाचित हे मुद्दे जे राज्य पातळीवरचे ते महत्त्वाचे ठरू शकतात. म्हणजे जसं वोट चोरीचा मुद्दा आहे, तो खरोखर लोकांना किती भावला आहे, किंवा आता जी पूरग्रस्तांना जी मदत दिली किंवा दिली नाही ती किती प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचली, हा मुद्दा महत्त्वाचा ठरतो. किंवा इन्फ्राचे जे प्रोजेक्ट हे बॅक टू बॅक महानगरपालिका क्षेत्रामध्ये भारतीय जनता पार्टी सत्ताधारी घटक पक्षाने आणलेत ते महत्त्वाचं ठरू शकतं. किंवा याच्याशिवाय आणखी सरकारला सत्तेवरती येऊन वर्षभर वर्षभराचाच कालावधी झालेला असल्यामुळे, म्हणजे होतोय तो या काळात, तर या वर्षभराच्या का कामगिरीबद्दल असं स्वतःचं काय मत द्यावं. पण काय होतं की नगरपालिकेमध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये अपवाद मुंबईचा असू शकतो, कारण मुंबईमध्ये जी स्थिती आहे त्यात दोन ठाकरे बंधूंचं एकत्रित येणं, तिथं गुजराती विरुद्ध मराठी अशी लढाई असणं, श्री उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडल्यानंतरचं वर्तन, कारण तिथे राष्ट्रवादीचं फारसं अस्तित्व नाही आहे लोकांचं, हे ह्या निमित्ताने आता लोकांपर्यंत जाईल ते मुंबई महानगरपालिकेमध्ये. पण इतर ठिकाणी मात्र बघा, नगरपालिकेमध्ये कोण माझा उमेदवार आहे ते फार महत्त्वाचं असतं, कारण नगरसेवक तिथे तुम्हाला कामाला येतात. पंचायत समितीच्या पातळीवरती तेवढं महत्त्वाचं ठरत नाही, तिथे तुमचा गाव पातळीवरती एकमेकांशी असलेला संबंध कसा आहे, कारण पंचायत समितीत जे गणात निवडणूक होते त्या गणातल्या निवडणुकीमध्ये जे काही असतात गणातले गाव, त्या सगळ्या गावामध्ये कोणत्या गावाचं वर्चस्व आहे, तो मग आपल्या गावचा रहिवासी आहे का, तो त्या गावचा रहिवासी आहे का, असं असतं पंचायत समितीला. गटामध्ये पण पुन्हा तेच होतं की गटातलं जो मुख्य मोठं गाव आहे त्या गावचा तो उमेदवार आहे की नाही. आणि पुन्हा मग जातीची गणितं खऱ्या अर्थाने, म्हणजे आपण बिहारला वगैरे नावं ठेवतो, पण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किमान पंचायत समिती, नगरपंचायती, नगरपालिका आणि जिल्हा परिषदा याच्यामध्ये तो महत्त्वाचा घटक ठरणार आहे आणि ठरेल. आणि तेच तुम्हाला महानगरपालिकेमध्ये काही महानगरपालिका क्षेत्रामध्ये दिसेल, परंतु सगळीकडे ते असणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्यांचं डिस्क्लेमर लक्षात घेऊन आपल्याकडे आत्ता उपलब्ध असलेल्या साधनाच्या आधारावरतीच आपण त्याचं विश्लेषण करूया की ह्या महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काय होईल. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे जर निकाल आपण बघितले, महायुती म्हणजे भाजप, शिवसेना शिंदे, राष्ट्रवादी अजित पवार यांच्यासाठी ती ऐतिहासिक ठरली, तुम्हाला माहितीच आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी महायुतीनं दोनशे तेहतीस जागा जिंकल्या, भाजप एकशे बत्तीस अधिक त्यांचा एक अपक्ष, शिवसेना सत्तावन्न, राष्ट्रवादी एक्केचाळीस, इतर तीन आणि महाविकास आघाडी काँग्रेस सोळा, शिवसेना उद्धव ठाकरे वीस, राष्ट्रवादी शरद पवार दहा असे एकूण शेहेचाळीस. हा विजय ग्रामीण शहरी पट्ट्यातील लाडक्या बहिणींचा जो मुद्दा, आणि म्हणून लाडक्या बहिणीच्या योजनेला हात नाही लावला सरकारनं अजून सुद्धा, की ते इतकं अडचणीचं असून, कारण पहिल्यांदा जाहीरपणे मुख्यमंत्री सांगायला लागलेत की महाराष्ट्र आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे आणि तरीही लाडक्या बहिणीला ते हात लावत नाही. ती लाडकी बहीण योजना ओबीसी मराठा एकजूट विकासाच्या मुद्द्यावर आधारित होता. या निकालाचा थेट परिणाम दोन हजार पंचवीस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कसा होईल ते आपण बघूया. स्थानिक निवडणुकीत आमदारांची मह-, भूमिका फार महत्त्वाची असणार आहे. ते स्थानिक मुद्दे, रस्ते, पाणी, कचरा असे मुद्दे तिथे चर्चेला येतील, पक्ष कार्यकर्त्यांना एकत्रित आणतील, विकास निधी वाटपात लोक मतदान करतील आणि महायुतीचे एक्क्याऐंशी टक्के आमदार असल्यानं स्थानिक पातळीवर त्यांचं वर्चस्व दिसतंय. पण शिवसेना उद्धव आणि राष्ट्रवादी शरद पवार यांचे सुद्धा तीस जागा आहेत. त्या तीस जागा त्यांचा जो प्रॉस्पेक्ट आहे तो कमी करू शकतात. आता सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार मे दोन हजार पंचवीसला ओबीसीचा कोटा हा मुद्दा निकाली निघाला असल्यामुळं आणि तो मध्य महाराष्ट्रामध्ये यावेळेला खूप महत्त्वाचा असल्यामुळं यावेळेला ओबीसी काय करतो, कारण त्याच्या दृष्टीनं जो भाजप हा एकमेव त्याच्यासाठी पर्यायी पक्ष होता, त्या पर्यायी पक्षाने काढलेल्या त्या जी आरमुळं ओबीसीच्या मनातली खदखद आहे. आता ती खदखद कुठल्या राजकीय पक्षाकडे जाईल, कारण ते असं झालंय की अल्पसंख्याकांना काँग्रेस आणि आता काही प्रमाणामध्ये श्री उद्धव ठाकरे यांचा पर्याय नाही, तसं भाजपला झालंय की ओबीसींना त्यांच्याशिवाय पर्याय नाही. पण आता काय होईल की एकोणतीस महानगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा, दोनशे अठ्ठेचाळीस महानगरपालिका नगरपालिका आणि तीनशे छत्तीस नगरपंचायत ग्रामपंचायतीमध्ये मिळून एकूण किती मतदार आहेत माहिती आहे? ब्याण्णव टक्के मतदारांचा समावेश आहे. आणि महानगरपालिका जे एकोणतीस महानगरपालिका आहेत तिथे साडेतीन हजार जागा आहेत. या महानगरपालिकेमध्ये शंभरपेक्षा आमदारांचं प-, प्रभाव क्षेत्र आहे. त्या शंभर म्हणजे या महानगरपालिका पट्ट्यात फक्त शंभर प्लस, आता तुम्हाला लक्षात येतं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी शंभर आमदार हे महानगरपालिका क्षेत्रात प्रभाव टाकतात. त्यात महायुतीचे जे दोनशे तेहतीस आमदार आहेत एक्क्याऐंशी टक्के हे स्थानिक उमेदवारांना, म्हणजे त्यातले या दोनशे तेहतीस पैकी एक्क्याऐंशी टक्के आमदार महायुतीचे हे शहरी भागातले आहेत. दोनशे सतराच्या निवडणुकीत भाजपनं सोळा महानगरपालिकेमध्ये आघाडी घेतली होती. आता विधानसभेतल्या त्या यशानं ते वाढेल असं दिसतंय. त्यांना अपेक्षित सत्तर ते ऐंशी टक्के म्हणजे जिथे दोन हजार चारशे पन्नास अठ्ठावीसशे पैकी दोन हजार चारशे पन्नास जागा त्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या कॅल्क्युलेशन प्रमाणे महायुतीला मिळतील असं दिसतं आहे. अर्थात ते तिघं एकत्रित लढले तर हे डिस्क्लेमर पण लक्षात घ्या. विशेषतः पुणे, नाशिक, नागपूर आणि ठाणे या पट्ट्यामध्ये त्यांना चांगलं यश मिळेल. एमव्हीएचे ह्याच भागामध्ये सोळा टक्के आमदार आहेत नगर महानगरपालिका क्षेत्रामध्ये. पण तिथे काय झालं की मुंबईमध्ये उद्धव सेना कमकुवत आहे, तिथे दहाच आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत. त्यामुळं महायुतीमध्ये जर अंतर्गत स्पर्धा नाही झाली, म्हणजे भाजप विरुद्ध शिंदे सेना विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, तर मग मात्र महायुतीला अपेक्षित असं यश मिळणार नाही. आणि मग महायुतीत अंतर्गत स्पर्धा झाल्यानंतर महाविकास आघाडीला यामध्ये संधी मिळू शकते असं दिसतंय. मी तुम्हाला कॅल्क्युलेशन सांगितलं की सत्तर ऐंशी टक्के ह्या कॉन्टेक्स्टमध्ये महायुती विजयी होईल, उर्वरित जागा महाविकास आघाडीला जाऊ शकतात. पण या तिघामध्ये जर अंतर्गत वादावादी झाली तर मग महाविकास आघाडी पुन्हा काही प्रमाणामध्ये तिथे गेन करेल. मुंबई महानगरपालिकेत आपल्या सगळ्यांचं लक्ष आहे. तिथे दोनशे सत्तावीस जागा आहेत बीएमसीच्या. मुख्यत्वे आमदार संख्येवरती जर आपण बघितलं तर मुंबईत एकूण छत्तीस विधानसभेच्या जागा आहेत. मुंबई सिटीमध्ये तेरा आणि मुंबई उपनगरामध्ये तेवीस. आता त्याच्यात महायुतीचे पंचवीस आमदार आहेत. मुंबई सिटीमध्ये तेरापैकी सहा आणि उपनगरामध्ये तेवीस पैकी एकोणीस, त्यात भाजप चौदा, शिंदे सेना अकरा, वांद्रे पूर्वमध्ये वगैरे अशा सगळ्या ठिकाणी भाजपचे आमदार निवडून आले. ते एमव्हीएचे दहा आमदार आहेत आणि इतर जो आहे तो एक स्वतंत्र आहे, विश्लेष म्हणजे तो अपक्ष म्हणून किंवा दुसऱ्या पक्षाच्या चिन्हावरती आलाय. आता विश्लेषण आपण करताना दोन हजार सतरामध्ये शिवसेना जी अविभाजित होती त्यांनी चौऱ्याऐंशी आणि भाजपनं ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. आता महायुतीचे छत्तीस पैकी पंचवीस आमदार आहेत, म्हणजे एकोणसत्तर टक्के आमदार हे महायुतीचे असल्यामुळं ते त्याच मुद्द्यावरती भर देतील. म्हणजे तिथली मुंबईतली सगळी मोठी कामं, नवी मुंबईचं नवीन विमानतळ, मेट्रो, स्लम पुनर्वसन आणि या मुद्द्यानुसार महायुतीला एकशे पन्नास ते एकशे ऐंशी जागा त्यांना विधानसभेत मिळालेल्या जागेच्या आकडेवारीवरून म्हणजे सहासष्ट ते एकोणऐंशी टक्के जागा त्यांना मिळतील. भाजपला पहिल्यांदाच महापौरपद मिळण्याची शक्यता आहे. उद्धव सेनेचे दहा आमदार जे अठ्ठावीस टक्के ते मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती आणि दोघं भाऊ एकत्रित आल्यामुळं ते लढतायत. आता राज ठाकरे बरोबर त्यांची जर युती झाली तर चित्र काय असेल, मी मुंबईचं ब्रेकडाऊन पण तुम्हाला सांगणार आहे. आता इतर प्रमुख महानगरपालिका आमदार संख्येवर आधारित बघू आपण. ठाणे महानगरपालिकेमध्ये एकशे एकतीस जागा आहेत. ठाणे जिल्ह्यात अठरा विधानसभेच्या जागा आहेत. अठरापैकी सोळा जागा ह्या महायुतीच्या म्हणजे एकोणनव्वद टक्के जागा ह्या महायुतीच्या आहेत. त्याच्यामध्ये पण भाजप दहा, शिवसेना शिंदे सहा एवढे आमदार आहेत. त्यामुळे अपेक्षित यश तिथं नव्वद ते एकशे दहा इतक्या जागा त्यांना मिळतील. शिंदेचा जो प्रभाव आहे पाचपाखडी आणि त्या भागामध्ये, तिथे एमव्हीचे आमदार संख्या कमी असल्यामुळं ते तिथे प्रभाव टाकतील. पुणे महानगरपालिकेमध्ये एकशे बासष्ट जागा आहेत. पुणे जिल्ह्यात एकवीस जागा आहेत. तिथे महायुतीच्या एकवीस पैकी अठरा जागा आहेत. हे प्रमाण झालं शहाऐंशी टक्के, भाजप बारा, राष्ट्रवादी काँग्रेस सहा. अपेक्षित त्यांना एकशे बासष्ट पैकी एकशे वीस ते एकशे चाळीस जागा, जिथे चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत आहे, एम यू एचे तिथे तीन आमदार आहेत, पण काँग्रेस कमकुवत आहे. नागपूर महानगरपालिका एकशे पंचेचाळीस जागा आहेत, नागपूर जिल्ह्यात दहा जागा आहेत, महायुतीच्या दहापैकी नऊ जागा निवडून आलेल्या आहेत, नव्वद टक्के, भाजप त्यात सात आहे. अपेक्षित त्यांना शंभर ते एकशे वीस जागा मिळतील. नाशिक, सोलापूर, कोल्हापूरमध्ये प्रत्येकी दहा ते पंधरा आमदार महायुतीचे आहेत, त्यामुळे अपेक्षित यश सत्तर ते ऐंशी टक्के हे त्यांना मिळेल असं दिसतंय. अजित पवारांचा प्रभाव पिंपरी चिंचवडमध्ये आहे, त्यामुळे अजित पवारांच्या तिथे सहापैकी पाच जागा असल्या मिळण्याची शक्यता आहे. नगरपालिका, नगरपंचायती दोनशे अठ्ठेचाळीस नगरपालिका, तीनशे छत्तीस नगरपंचायती, एकूण जागा आहेत दहा हजार. आता बघा इथे नगरपालिकेमध्ये काय होईल. ग्रामीण आणि अर्धशहरी भागामध्ये एकशे पन्नास आमदारांचं प्रभाव क्षेत्र आहे, त्यापैकी पंच्याहत्तर टक्के महायुतीचे आमदार आहेत. त्यात ग्रामीण भागामध्ये ओबीसीचं प्राबल्य असल्यामुळं आता मराठा आणि ओबीसीचा वाद अपेक्षित आहे आहे म्हणून अपेक्षित त्यांना जागा आहेत दहा हजारापैकी सात हजार ते सात हजार पाचशे, म्हणजे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के त्यांना यश मिळेल. जसं सांगली, सातारा या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस मजबूत आहे. विश्लेषण जर आपण केलं तर दोन हजार सतरामध्ये भाजपनं एकाहत्तर टक्के नगरपालिका जिंकल्या होत्या. आता विधानसभा विजयाने त्यात वाढ होईल. एम व्ही एचे तीस आमदार जे दहा टक्के केवळ मुंबई आणि ठाण्यापुरते मर्यादित आहेत. जिल्हा परिषदा एकूण जागा आहेत अडीच हजार. आमदारांचं प्रभाव क्षेत्र जिल्हा परिषदेमध्ये आहे, जिथे प्रत्येक गण आणि गट, आधी मी विश्लेषण करताना गण आणि गटाचंच केलेलं आहे, त्याच्यामध्ये मला असं दिसतं आहे की प्रत्येक जिल्हा परिषद ही चार ते दहा आमदारावरती अवलंबून आहे. महायुतीचे ऐंशी टक्के आमदार हे ग्रामीण भागाशी निगडीत आहेत. काही लोकांना असं वाटेल की आमदारांचं संख्याबळ असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं काय, काही आमदारांचा महानगरपालिका क्षेत्रात पण प्रभाव आहे आणि त्याचा ग्रामीण भागामध्ये पण प्रभाव प्रभाव आहे. काही आमदारांचा ग्रामीण भागामध्ये पण प्रभाव आहे आणि अर्बन भागामध्ये पण प्रभाव आहे, कारण त्यांचं मतदार क्षेत्र तसं आहे. त्यामुळे हे विश्लेषण करत असताना लक्षात घ्या की जिल्हा परिषदेच्या ज्या पंचवीसशे जागा आहेत तिथे दोन हजार ते दोन हजार एकशे पंचवीस जागा महायुतीच्या निवडून येऊ शकतात, कारण पुणे, सोलापूर, बीड, सांगली, कोल्हापूर, नाशिक, अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर इथे अजित पवार शिंदे गटाचा प्रभाव आहे. ग्रामीण विकास जसं लाडकी बहीण योजना महायुतीचे बऱ्यापैकी प्रभाव टिकवून आहे आणि आठ टक्के इथे म्हणजे नागपूर आणि अमरावतीमध्ये भाजप स्वतःच एकटी ही स्वबळावरती तिथे बऱ्यापैकी पुढं आहे. त्यामुळे होऊ शकतं काय, लाडक्या बहीण योजनेचा प्रभाव तो येईलच चर्चेमध्ये आता. आणि त्याचबरोबर असं दिसतं आहे की जर मुंबईतलं ब्रेकडाऊन आपण बघितलं तर एम व्ही एचे आमदार आहेत सहा, तर अपेक्षित महायुतीला जागा आहेत चाळीस ते पन्नास टक्के जिथं स्लम आणि मराठी पट्टा आहे. तर गुजराती आणि मराठी मिश्रित भागामध्ये एम व्ही एचे आमदार आहेत चार, आणि त्यामुळं महायुतीला अपेक्षित ज्या जागा आहेत मुंबईमध्ये आणि सगळ्याच एकूण तर असं दिसतं आहे की सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास आणि मोर दॅन that या जागा ह्या महायुतीला मिळू शकतात आणि मग उर्वरित ठिकाणी ही जागांची लढाई जी आहे ते अधिक तीव्र होईल. थांबूया आपण इथे. निवडणुका घोषित होत असताना आकडेवारी आणि मुद्दे दोन्ही पातळीवरती मी विश्लेषण केलं.
हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत पाठवा, कारण आम्ही कुणाची बाजू न घेता सोप्या मराठीमध्ये जे आमच्या समोरची गणिती आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. थांबूया.